सेल्फी काढण्यात तुम्ही प्रो आहात? मोबाईल कसा पकडताय? मोबाईलचा सगळा भार हा अशा प्रकारे तुमच्या करंगळीवरच असतो का? मग ही माहिती तुमच्यासाठीच आहे, कारण सकाळी उठल्यावर डोळे देखील पूर्ण उघडत नाहीत तोपर्यंत आपल्या हातात मोबाईल येतो. मोबाईलचे दुष्परिणाम हे खरं तर वेगळे सांगायची गरज नाहीये, पण तुम्ही मोबाईल पकडताय कसा त्यावरून देखील तुम्हाला काही आजारांना सामोरं जावं लागतंय आणि न कळत आपण सगळेच याला बळी देखील पडतोय. नेमकं होतंय काय जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. जर तुम्ही मोबाईल करंगळीनं म्हणजेच हाताच्या सर्वात लहान बोटावर अशा प्रकारे धरत असाल तर काळजी घ्यावी लागणार आहे, कारण आपण सहसा आपला भार हा करंगळीवर असतो. कारण यामुळं तुम्हाला pinky syndrome, carpal tunnel syndrome आणि क्युबायटल टनल सिंड्रोमचे तुम्ही बळी ठरू शकता. यामुळे होतं काय तर तुमच्या हाताची आणि बोटांची रचना बदलू शकते, ती वाकडी होतात. इतकंच नाही तर यानं मेंदूच्या संबंधित नसांवर देखील परिणाम होऊ शकतो. काही हॉस्पिटलमध्ये अशी प्रकरणं देखील नोंदवली गेली आहेत. मोबाईलची सवय अनेकांना लागली आहे आणि याचा नकारात्मक परिणाम प्रत्येकाच्या शरीरावर होतोय हे आतापर्यंत दिसून आलंय. अनेक अहवाल देखील अशा पद्धतीचे समोर आलेत. आता या सिंड्रोममध्ये नक्की होतंय काय ते नीट जाणून घेऊयात. सगळ्यात आधी पिंकी सिंड्रोम, याला smartphone pinky syndrome असं देखील म्हणतात. यामध्ये काय होतं तर व्यक्ती फोनसाठी आपल्या करंगळीचा सर्वाधिक वापर करते किंवा फोनचं संपूर्ण वजन हे करंगळीवरच राहतं आणि यामुळं करंगळीच्या सांध्यांवर दबाव येतो, ज्यामुळं बोटांच्या सांध्यांमध्ये संधिवात होण्याचा धोका देखील वाढतो. इथं सोबतच अंगठ्यावर देखील खूप दबाव येतो आणि अंगठ्यामध्ये देखील सामान्य अस्वस्थता येते. आता कार्पल टनल सिंड्रोम हा पण आता खूप कॉमन झालाय. यात काय होतं खरं तर कार्पल टनल हा हाताचा तळवा आणि मनगटाच्या इथं हाडं, स्नायू आणि पेशींनी वेढलेला एक अरुंद भाग आहे. या पेशींवर मध्यवर्ती मज्जातंतूंवर दबाव आल्यानं कार्पल टनल सिंड्रोम होऊ शकतो. कार्पल टनल सिंड्रोममध्ये सुरुवातीला फक्त किरकोळ लक्षणं जाणवतात, जी कालांतरानं वाढू शकतात. कार्पल टनल सिंड्रोममध्ये लक्षणं काय आहेत तर मनगट, हात आणि बोटांमध्ये इथे सुन्नपणा जाणवतो, वेदना होतात, मुंग्या येतात, कोणतीही वस्तू पकडण्यात किंवा नियंत्रित करण्यात अडचण सुद्धा येते. अंगठा, तर्जनी, मधलं बोट आणि अनामिका यांना अचानक धक्का देखील बसतो. हातातून खांद्यापर्यंत वेदना होतात किंवा मुंग्या येतात. आता तिसरा क्युबायटल टनल सिंड्रोम हा कोपरामधील अल्नार नर्व्हच्या कॉम्प्रेशनमुळे होणारा विकार आहे. आपल्या कोपरापासून हाताला जोडणाऱ्या काही पेशी आहेत ज्यांना अल्नार नर्व्ह म्हणतात. यात कोपराचा वारंवार वापर केल्यानं क्युबायटल टनल सिंड्रोम होऊ शकतो. हा असा भाग आहे ज्यातून अल्नार नामक काही पेशी या कोपराजवळून मनगट आणि हातापर्यंत जातात.
अल्नार मज्जातंतू या करंगळी, अनामिका आणि हाताच्या बाजूला संवेदना प्रदान करतात आणि त्यामुळंच पहिल्या बोटात आणि करंगळीत सुई टोचल्यासारखं दुखणं, सुन्नपणा आणि कोपरात वेदना होतात. आता हे तीनही किंवा यांसारखे अनेक प्रकार रोखण्यासाठी काय करणं गरजेचं आहे ते पाहूयात. नियमित अंतरानं हाताचा व्यायाम करणं आवश्यक आहे. चित्रपट पाहताना तो मोबाईल सलग हातात न पकडता स्टँड वापरा. गेम खेळताना एकाच वेळी सगळ्या लेवल पार करत बसू नका, ब्रेक घ्या. खरं तर हे कमीच करा. सतत फोन वापरताना बोटांना अधिक मेहनत घ्यावी लागते, विशेषतः मोठ्या आणि रुंद स्क्रीन फोनवर मेसेज किंवा ईमेल टाईप करताना, सेल्फी काढताना, आणि त्यामुळंच बोटाच्या आजूबाजूंच्या लहान सांध्यांना हायपर मोबिलिटीचा सामना करावा लागतो. अनेक डॉक्टरांच्या मते फोनच्या अतिवापरामुळे तुम्हाला सांधेदुखीचा त्रास होण्याची शक्यता आहे. या समस्येमध्ये दाब पडून हाडांच्या जास्त प्रमाणात बाहेर पडल्यामुळे बोटांचा आकार हा थोडासा विकृत होऊ शकतो आणि त्यामुळेच भविष्य पाहण्यासाठी दाखवणारे हात एकदा स्वतः बघा. आपल्या हाताची, आपल्या भविष्याची काळजी घ्या. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आवर्जून सांगा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.